लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारकडून अर्थसंकल्पात लोकप्रिय घोषणा केल्या जाणार अशी चर्चा होती, त्यावर आता शिक्कामोर्तब झाले. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांसाठीच्या अर्थसंकल्पातील गोष्टी. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ 17 जागा जिंकता आल्या. 2014 आणि 2019 महायुतीनं 41 जागा जिंकल्या होत्या. आता तीन पक्ष केंद्रात आणि राज्यात सत्ता असूनही भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. याचा जबर फटका बसल्यानंतर महायुतीनं आता महत्त्वाच्या वोट बँकेकडे लक्ष वळवलंय आणि त्याची झलक अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातून दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचंड चर्चा होत आहे, त्यामुळं तिचा राजकीय अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. अजित पवार यांनी शुक्रवारी 28 जून रोजी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सादर केलेल्या या अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस पडला. यात महत्त्वाची आणि चर्चेची बाब ठरली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे? तर अजित पवारांनी अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली. ते 21 वर्ष ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना सरकारकडून दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी सरकारनं 46,000 कोटी रुपयांचा निधीही प्रस्तावित केला आहे. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना घेता येईल, त्याचे निकष काय असतील याबद्दल सरकारकडून माहिती प्रसिद्ध केलेली आहे. पण या योजनेमुळं आगामी निवडणुकीत राजकीय फायदा महायुतीला होईल का, हा विषय महत्त्वाचा आहे. आता महाराष्ट्रात महिला मतदार निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. अलीकडेच लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. या निकालामुळं महायुती खडबडून जागी झाल्याचं दिसत आहे. त्यामुळं समाजातील सर्वच घटकातील मतदारांना खुश करण्याचे प्रयत्न आता सरकारकडून अंतिम टप्प्यात केले जाताना दिसत आहे. यात महिलाही आहेत. आता सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याचा फायदा महायुतीला निवडणुकीत होईल का याबद्दल आत्ताच कुणी मत मांडताना दिसत नाही. आता महाराष्ट्रातील महिला मतदार का महत्त्वाच्या आहेत हे समजून घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातील महिला मतदारांची संख्या बघा. महाराष्ट्रात 2.63 कोटी महिला मतदार आहेत. यातील 4.46 लाख महिला मतदारांनीच लोकसभेत निवडणुकीत मतदान केलं होतं.
महिला मतदारांची संख्या आता विधानसभा निवडणुकीत वाढेल. मतदारसंघात महिला मतदारांची संख्या मोठी आहे. ज्या आघाडीला महिला मतदार आपल्या बाजूनं वळवण्यात यश येईल त्यांना विधानसभेत चांगलं यश मिळू शकतं. त्यामुळंच महायुतीकडून महिला वोट बँकेला खुश करण्याचा प्रयत्न आहे. महिला या भाजपच्या सायलंट वोटर समजल्या जातात. केंद्रात गेल्या 2 निवडणुकांमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. त्यात महिलांनी मोठ्या संख्येनं भाजपच्या बाजूनं मतदान केलं. 2024च्या निवडणुकीत केंद्रात भाजपला स्वबळावर बहुमत मिळाले नाही. हा सायलंट वोटर भाजपपासून दूर झाला. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात भाजपची मोठी पिछेहाट झाली. 2019च्या निवडणुकीत राज्यात शिवसेना भाजप युतीला 41 जागा मिळाल्या होत्या. महाराष्ट्रात जाहीर करण्यात आलेली ही योजना मध्य प्रदेशमध्ये आधी जाहीर करण्यात आली होती. या योजनेचा मोठा फायदा भाजपला मध्य प्रदेशात झाला. भाजपला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालंच, पण लोकसभा निवडणुकीतही भाजपनं सगळ्या जागा जिंकल्या. यात महिला मतदारच निर्णायक ठरल्याचं विश्लेषण आणि आकडेवारीतून समोर आलं. त्यामुळेच महायुतीनं तशाच पद्धतीनं योजना आणली. महायुती सरकारनं यापूर्वी महिलांना ST प्रवास भाड्यात 50% सवलत जाहीर केली आणि ती यशस्वीरित्या सुरूही आहे. पण त्याचे परिणाम म्हणावे तसे लोकसभा निवडणुकीत दिसले नाही. त्यामुळं माझी लाडकी बहीण योजना किती राजकीय लाभ महायुतीला मिळवून देते हे आपल्याला बघावं लागणार आहे. गेली 5 वर्ष पक्षांची फोडाफोडी, आमदारांची पळवापळवी, दिग्गज नेत्यांचे पक्षांतर, विरोधकांवर मर्यादा सोडून टीका अशा कामांना वाहून घेतलेल्या सरकारला आता शेवटच्या 3-4 महिन्यांसाठी लाडक्या बहिणींची आठवण झाली हेही नसेल थोडके.